ज्या पद्धतीने Bigg Boss Marathi Season 4 हा फ्लॉप झाला होता ना, ज्या चुका त्या सीझनमध्ये झाल्या होत्या, म्हणजे Bigg Boss Marathi Season 4 मध्ये ज्या चुका या मेकर्सनी केल्या किंवा त्यांच्या टीमनी केल्या, ह्या कुठे ना कुठेतरी चुकीच्या होत्या आणि त्या चुका वापस यावर्षी म्हणजे Bigg Boss Marathi Season 5 मध्ये होऊ नयेत म्हणून ज्या चुका तुम्ही त्यावेळेस केल्या होत्या त्यांचीच तुम्हाला एक उजळणी करून देण्यासाठी मी इथं आलेलो आहे. कारण की त्या गोष्टी तुम्ही यावेळेस करू नका. त्या जर केल्या तर तुम्हाला माहितीच आहे की बिग बॉस सीझन 4चं हे मराठी प्रेक्षकांनी काय केलं होतं, कार्यक्रमच वाजवून टाकला होता, पूर्णपणे फ्लॉप केला होता. जे कंटेस्टंट हे प्रेक्षकांना हवे होते घरामध्ये, ते कंटेस्टंट पहिलेच बिग बॉसच्या घरातून बाहेर निघून गेले आणि कुठे ना कुठेतरी पूर्ण जो प्रेक्षक वर्ग आहे तो नाराज झाला तुमच्यावर, पुन्हा बघायचं सोडून दिलं. पुन्हा शेवटी तुम्हाला काही काही जे 4 जोकर टाकले तुम्ही, म्हणजे जी राखी सावंत वगैरे ज्यांच्यासोबत जे 4 वाईल्ड कार्ड टाकले होते त्यांना आणायला लागलं, कारण की थोडा तरी TRP ला बूस्ट भेटेल, पण भेटला 2-4-8 दिवस पुन्हा डाऊन झाला. या सगळ्या गोष्टी तुम्ही गेल्या वर्षी ज्या केल्या त्या कुठं ना कुठेतरी तुमच्याच चुकीमुळे तुमच्या माथ्यावर पडल्या होत्या. त्या म्हणजे सर्वात पहिली गोष्ट, तुम्ही पूर्णपणे बायस होतात एका कंटेस्टंटबद्दल किंवा एक ठराविक 4-5 जणांबद्दल, आणि तेच कुठं ना कुठेतरी पूर्ण प्रेक्षकांना ऑब्झर्व होत होतं आणि पूर्ण ऑब्झर्व झाल्यानंतर प्रेक्षक म्हणले ह्यांनी ठरवलेलं आहे अगोदरच, म्हणजे ह्यांनी म्हणजे कोणी मेकर्सनी पहिल्यापासूनच ठरवलेलं आहे की हे 2-4 जण जे आहेत ते आपल्याला टॉप 4 मध्ये, टॉप 5 मध्ये, टॉप 3 मध्ये घेऊन जायचे तर जायचे, मग काही पण होत्या, त्यासाठी आपल्याला कसलेही निर्णय घ्यायची वेळ आली तरी आपण घेऊ. हे प्रेक्षकांनी कुठेतरी ओळखलं आणि त्यानंतर प्रेक्षकांनी Bigg Boss Marathi Season 4 हा बघायचा बंद केला. दुसरी गोष्ट अशी की जे जे डिझर्विंग कंटेस्टंट होते की जे पुढे जायला पाहिजेत, जे शेवटपर्यंत जायला पाहिजेत, त्या लोकांना तुम्ही सेंटरमध्ये म्हणजे बिग बॉस मराठीच्या मध्यामध्येच तुम्ही त्यांना आउट करून टाकलं. काय कारणाने? ते मतं खूप कमी आहेत सगळ्यांपेक्षा. पण ऍक्च्युली जर आपण बघायला गेलं, जे पोल्स आपल्याला येत होते त्या पोल्सनुसार जे जे व्यक्ती घराच्या बाहेर गेले ते ऍक्च्युली टॉप करत होते आणि तेच लोक हे बिग बॉसच्या घराच्या बाहेर गेले आणि कुठे ना कुठेतरी अनफेअर इव्हिक्शन्स हे Bigg Boss Marathi Season 4 मध्ये झाले. आणि ती चूक तुम्ही यावर्षी करू नका, कारण की तुम्ही जर यावर्षी प्रेक्षकांना हवे त्या लोकांना बाहेर काढलं आणि प्रेक्षकांना नकोय, म्हणजे हा बिग बॉसच्या घरामध्ये आम्हाला कंटेस्टंट नकोय आणि त्याला तुम्ही त्यातच ठेवलं आणि जो डिझर्विंग आहे त्याला तुम्ही बाहेर काढून टाकलं ना, तर यावर्षी देखील तोच कार्यक्रम होणार आहे. कारण की खूप साऱ्या गोष्टी अशा एक असतात यार, प्रेक्षक म्हणतात यार आमचं हे जे मत आहे, आम्ही मतदान करतोय, म्हणजे मतदान म्हणजे मतदानच करतात ना ते, वोटिंग म्हणजे काय असतं, मतदानच. तर ते आम्ही एवढं वोट देतोय तुम्हाला आणि तुम्हाला आमच्या मताचं काहीच व्हॅल्यू नाहीये, आम्ही आमचा टाइम घालवतो पूर्ण तुम्हाला, तुम्ही जे काय दाखवता ते बघतो, शेवटी मग आम्हाला त्यातलं जो कोण आवडतं त्याला आम्ही मत करतो, पण शेवटी तुम्ही तुम्हाला जे करायचे तेच करता आणि त्या दृष्टिकोनातून प्रेक्षक पण पुन्हा पूर्ण नाराज होतात. तीच चूक यावर्षी करू नका. पण यावेळेस मला पूर्ण भरोसा आहे की Bigg Boss Marathi Season 5 मध्ये मेकर्स यावेळेस प्रत्येक ना प्रत्येक गोष्ट ही या प्रेक्षकांची ऐकणार आहे. त्यांचे जे निर्णय आहेत तेच निर्णय तुम्हाला Bigg Boss Marathi Season 5 मध्ये बघायला मिळतील. पण ज्या काही चुका ह्या त्यांनी Bigg Boss Marathi Season 4 मध्ये केल्या होत्या ना, त्यांचीच उजळणी करायचा प्रयत्न मी करत होतो, कारण की त्या गोष्टी वापस होऊ नयेत आणि प्रेक्षकांच्या मनामध्ये ही गोष्ट देखील राहावी की सीझन 4 मध्ये ज्या पद्धतीचे बेकार आणि बायस्ड पूर्णपणे बिग बॉस झालं होतं ना, तसं यावर्षी होऊ नये, हीच माझी प्रार्थना आहे देवाकडे. आणि मेकर्सला देखील आव्हान आहे की तुम्ही कृपया करून काहीही अशा फालतूगिरी करू नका. जे काही प्रेक्षकांचं परखड मत आहे, जे काही त्यांनी वोट केले कोणाला, त्यांनाच बाहेर काढा, त्यांना जिंकवा, त्यांनाच हरवा, काय करायचे ते करा, पण जे मत आहे प्रेक्षकांचं त्याला तुम्ही मान द्या आणि जास्तीत जास्त प्रमाणामध्ये प्रेक्षकांना खुश करा. आणि आता गॅरंटी आहे मला तुमच्यावर की तुम्ही यावेळेस ते तसंच करणार आहात की एकदम म्हणजे सुंदर, म्हणजे प्रेक्षकांना जे हवंय तेच. तर मित्रांनो, तुमचं काय मत आहे या टॉपिकवर नक्की मला कमेंटमध्ये सांगा, कारण की तुमचं मत खूप महत्वाचं आहे. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.